कर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा पुढे जाऊन थांबा बस बस बस, बस। <ptain> एक हो ताँगा। ताँगा। हा जो तुमचा बार्शी पुणे सायकल प्रवास आहे हा साधारण किती किलोमीटरचा प्रवास आहे आणि किती दिवसामध्ये बार्शी ते पुणे हा साधारण दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे दोन मुक्काम आणि तिसऱ्या दिवशी सकाळी तिथे पोहोचण्याचा मला बर तर मी काय स्पर्धा वगैरे नाही बरं लोकांना बर त्या ठिकाणी तुम्ही पुण्यात जाऊन नेमकी कुणाची भेट घेणार आहात मी मंदिरात जाऊन त्यांच्या होऊन मस्त विनंती करणार एक साकड आहे माझा कोणतं आहे नेमकं तुमचा ओमराजे हे जास्तीत जास्त मताने निवडून येणार हीच माझी इच्छा आहे बर ओमराजेच का माझ्या कितीही फोन लावा आमच्या कामाला आणि आमचा माझच नाही बच्छु बच्चू किती उभार टोक्या बाप एक ही नाम, तेरे को सलाम नमस्कार आपलं नाव काय आणि ह्या जो सायकल प्रवास आपण चालू केलाय बार्शी ते पुणे तर त्याचा नेमका उद्देश काय आहे आणि या, या आपण जो बोर्ड लावलेला आहे सायकलवरती तर या ठिकाणी ओमराजेंचा फोटो दिसतोय जे आता लोकसभेचे उमेदवार आहेत तर नेमका हा प्रवास कशासाठी आपण चालू केलेला आहे नमस्कार मी मीकर धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून उभे असलेले मित्र ओमराजे निंबाळकर हे जास्तीत जास्त मतांनी निवडून आले यासाठी बार्शी ते पुणे सायकल प्रवास करीत पुण्याच्या दगड कंडाळ शर्वीसाकडाय तरी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना हात जोडून कळकळीची विनंती करतो की या भारत देशाची लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला मशाली या चिन्हासमोर मोठं पसंत हवं अशा अपेक्षा करतो आपल्या सर्वांचा लाडका कर्मदंड आ... मराठी वर्त लडा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा